ऑनलाईन पिकपेरा नोंदणीची जाचक अट अखेर रद्द. सविस्तर माहिती पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. कृषी विभागाने खरीप दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार अधिकतम दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेत वैयक्तिक किंवा सामूहिक खातेदारांपैकी एकाला लाभ देण्यात येणार आहे. अनुदानाचा लाभासाठी शासनाने ऑनलाईन पीक नोंदीची जाचक अट घातली होती. या अटीमुळे शेतकऱ्यांवर अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आल्याचे समजले. सदर वृत्ताची दखल घेऊन शासनाने एका परिपत्रकान्वये उपरोक्त अट रद्द केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून शेतकऱ्यांनी पुण्यनगरी च्या पाठपुराव्याचे आभार मानले आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून खरीप दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार अधिकतम दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान स्वरूपात देण्यात येणार आहे. या योजनेसाठी वैयक्तिक खातेदार शेतकरी तसेच सामूहिक खातेदार शेतकऱ्यांपैकी एका व्यक्तीला या अनुदानाचा लाभ देण्यात येणार आहे. वैयक्तिक खातेदार शेतकऱ्यांना आधार कार्ड व संमतीपत्र तर सामूहिक खातेदार शेतकरी यांच्यासाठी आधार कार्ड, स्वसाक्षांकित केलेले झेरॉक्स प्रत, सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र, संमतीपत्र मोबाईल क्रमांकसह कृषी सहाय्यक व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करावे लागणार आहेत. परंतु सदर अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन पीक नोंद केलेली असणे आवश्यक असल्याची जाचक अट शासनाकडून घालण्यात आली होती. नेमकं याच एका अटीमुळे शेतकरी या अनुदानापासून वंचित राहू शकतात, अशी वृत्त पुण्यनगरी ने आपल्या तेरा ऑगस्टच्या प्रकाशित केले होते. सदर वृत्ताची दखल घेऊन राज्य शासनाने परिपत्रक काढून ही ऑनलाईन पीक पेऱ्याची अट शिथिल करण्यात आली असून ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन तथा कापासाची ऑनलाईन पीक नोंद केली नसेल त्यांनी तसे हमीपत्र कृषी विभागामध्ये दिल्यास शेतकरी अनुदानास पात्र राहणार आहेत. या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सर्वांना फायदा होणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे ऑनलाईन पीक नोंद करण्यासाठी लागणारा अत्याधुनिक मोबाईल सेट नसल्याने तसेच काही शेतकऱ्यांच्या शेतात मोबाईल रेंज नसल्याने त्यांनी ऑनलाईन पीक नोंद केलेली नव्हती. आता अशा शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या ज्वलंत समस्येकडे पुण्यनगरीने लक्ष वेधल्याबद्दल शेतकऱ्यांनी पुण्यनगरी वृत्तपत्राबाबत कृतज्ञता व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.